भारत यात्रेला लोकांनी जो प्रचंड मोठा प्रतिसाद दिला होता त्याच वेळी भाजपने धसका घेतला होता. त्या भारत यात्रेनंतर आता हे राहुल गांधींनी ही जी चळवळ उभी केलेली आहे त्याचा धसका भाजपने घेतलेला आहे. राहुल गांधी हे दररोज एक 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 दिवसाने अधिक लोकप्रिय नेते बनत चाललेले आहेत. राहुल गांधी आणि त्यांच्या टीमने चव्हाट्यावर आणल्यानंतर ती ह्या देशातली एक मोठी चळवळ उभी राहिलेली आहे. निवडणूक आयोगाच्या विरोधात ही चळवळ उभी राहिलेली आहे. महात्मा गांधीजींसारखा, म्हणजे जसं महात्मा गांधींनी ब्रिटिशांना नाकीनऊ आणलं होतं तसं महात्मा गांधींसारखा एक नेता तयार होऊ लागलेला आहे. तो जे काही आंदोलनं करतोय, जे काही रणनीती आखतोय, त्याच्यावर त्या रणनीतीला कसं तोंड द्यायचं हे भाजपला कळेनासं झालंय. राहुल गांधींची प्रतिमा दिवसेंदिवस उजाळत चाललेली आहे. राहुल गांधी हे महात्मा गांधीजींच्या आदर्शावर काम करतायत, ते लढतायत आणि लोकांनाही राहुल गांधींमध्ये महात्मा गांधी दिसू लागलेले आहेत. नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सध्या देश ह्या एकाच घटकाभोवती चर्चेत आहे. देशामध्ये चर्चा एकाच घटकाभोवती चालू आहे आणि तो घटक, तो मनुष्य म्हणजे राहुल गांधी. राहुल गांधी हे सध्या देशाचे पहिल्या क्रमांकाचे हिरो ठरू पाहत आहेत. राहुल गांधींना लोकांनी डोक्यावर घेतले, तरुणांनी डोक्यावर घेतले. नरेंद्र मोदी यांच्या कारभाराला लोक कंटाळलेले आहेत. नरेंद्र मोदी सरकार असेल किंवा महाराष्ट्रामधलं सरकार असेल तर हे सत्तेत कसं आलं याविषयी लोकांच्या मनामध्ये शंका होत्या. कारण लोकांचा या भाजपवर असेल, म्हणजे केंद्रातलं भाजप असेल, केंद्रातले नरेंद्र मोदी, अमित शहा हे नेते असतील, राज्यातले देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, इव्हन अजित पवार असतील, तर ह्या नेत्यांवर, ह्यांच्या पक्षावर लोकांची प्रचंड नाराजी आहे, नाराजी होती. तरीही हे सत्तेत कसे काय आले, आम्हाला हे सरकार नकोच आहेत, आम्हाला हे नेते नकोच आहेत, अशी लोकांची भावना आहे. आणि अशी लोकांची आमची अशी ही सगळी भावना असताना हे सत्तेत कसे काय आले याविषयी एक लोकांमध्ये शंका होती. आणि ज्या मतपेट मतदान यंत्र आहेत, ई व्ही एम आहे, तर त्या ई व्ही एममध्ये काहीतरी घोटाळा आहे अशा पद्धतीचं वारंवार आरोप केले जात होते. त्याच्यात अजून मला मला व्यक्तिशः असं वाटतं की त्याच्यामध्ये खरोखरच शंभर टक्के काही ना काहीतरी घोटाळा आहे. परंतु निवडणूक आयोग मदतीला यायचा, त्यांनी अनेक प्रात्यक्षिक करून दाखवली होती की ई व्ही एममध्ये काही घोटाळा नाही. परंतु अशा परिस्थितीमध्ये राहुल गांधी यांनी जे काही मतदार याद्या आहेत त्या मतदार याद्यामधला घोळ चव्हाट्यावर आणला, पुराव्यानिशी चव्हाट्यावर आणला. त्याच्यामध्ये त्यांनी अतिशय त्यांनी आणि त्यांच्या टीमने अतिशय खोलात जाऊन संशोधन केलं, रिसर्च केलं आणि ही मतदार याद्यातील घोळ म्हणजे भाजप आणि निवडणूक आयोग यांच्या युतीतून हे जे काही मतदार याद्यामध्ये चुकीच्या पद्धतीने मतदार घुसवले गेलेले आहेत, हे राहुल गांधी आणि त्यांच्या टीमने चव्हाट्यावर आणल्यानंतर ती ह्या देशातली एक मोठी चळवळ उभी राहिलेली आहे. निवडणूक आयोगाच्या विरोधात ही चळवळ उभी राहिलेली आहे आणि ती चळवळ केवळ राहुल गांधी यांनी जाहीर केलेल्या काही पुराव्यांपुरती मर्यादित नाही राहिली, तर स्वतःहून लोक, तळागाळातील लोक, विविध मतदारसंघामधली लोक हे असे पुरावे आता चव्हाट्यावर आणत आहेत. मतदार याद्यांमध्ये तळागाळामध्ये कसे कसे घोळ झालेले आहेत, एकाच व्यक्तीचं नाव अनेक ठिकाणी कसं नोंदवलं गेलेलं आहे आणि हे बोगस मतदान कसं झालेलं आहे याचे पुरावे चव्हाट्यावर आणू लागलेले आहेत आणि त्याच्यामुळे भाजपच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. का सरकली? तर ही जी राहुल गांधींनी जी चळवळ उभी केलेली आहे, म्हणजे जसं महात्मा गांधी एखादी चळवळ उभी करायचे आणि महात्मा गांधीजींची चळवळ ही तळागाळात जायची, म्हणजे एखादी शेतकऱ्याची चळवळ असेल, सत्याग्रह असेल, मिठाचा सत्याग्रह असेल, त्याच्यानंतर भारत छोडो आंदोलन असेल, तर महात्मा गांधीजी ते आंदोलन पुकारायचे. त्यावेळी तर मीडिया नव्हता, आता मीडिया आहे, सोशल मीडिया आहे, त्यावेळी असं काहीच नव्हतं. वृत्तपत्र असायची, ती ब्रिटिश धार्जिणी वृत्तपत्र असायची. परंतु महात्मा गांधी एखादं आंदोलन पुकारायचं आणि ते आंदोलन तळागाळात जायचं आणि मग ते आंदोलन उग्र रूप धारण करायचं आणि त्याच्यामुळे ते आंदोलन कसं दडपायचं याविषयी ब्रिटिशांची प्रचंड पंचायत व्हायची. अगदी तसंच राहुल गांधींच्या ह्या आंदोलनाने, कुठल्या आंदोलनाने की निवडणूक आयोग म्हणजे भाजप पुरस्कृत जो निवडणूक आयोग आहे त्या निवडणूक आयोगाचे पितळ उघडं पाडण्याची जी काही चळवळ राहुल गांधींनी सुरू केली ती चळवळ आपल्या देशाच्या कानाकोपऱ्यात पोचलेली आहे. आणि आता बिहारचं इलेक्शन, बिहारच्या निवडणुका हातातोंडावर आलेल्या आहेत आणि तिथं जाऊन राहुल गांधी मोठ्या रॅली घेत आहेत आणि त्या रॅलीला तुफान असा प्रतिसाद मिळतोय. आंदोलन त्यांनी केलं होतं वर्षभरापूर्वी, दोन वर्षापूर्वी, तर त्या आंदोलनाला सुद्धा असाच तुफान प्रतिसाद मिळाला होता. परंतु आणि त्याच्यामुळे त्या आंदोलनामुळे भारतातलं सगळं वातावरण ढवळून निघालं होतं. नरेंद्र मोदी यांच्या भाजपला नाकीनऊ आलं होतं. त्यांच्या ज्या सीटा आहेत त्या कमी झाल्या, ते बहुमतात नाही. त्यांना चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या टेकूवर ते भाजप सरकार, केंद्रातलं एन डी ए सरकार हे उभं आहे. बरं, तेही उभं कसं राहिलं तर मतदार याद्यांमध्ये घोळ करून. परंतु आता राहुल गांधी म्हणजे जर राहुल गांधींच्या ते जे आंदोलन आहे त्या आंदोलनानंतर जर ह्यांनी मतदार याद्यांमध्ये घोळ केला नसता तर राहुल गांधींच्या नेतृत्वाखालील सरकार केंद्रात आता दिसलं असतं, ते पंतप्रधान असते. परंतु राहुल गांधींना विरोधी पक्ष होण्याची संधी मिळाली आणि आदर्श विरोधी पक्षनेता कसा असावा हे अख्ख्या देशाला ते दाखवून देत आहेत. ते तरुणांच्या गळ्यातले ताईत झालेले आहेत.
लोकांना पटतंय, त्यांची भूमिका लोकांना आवडते आणि जो काही निवडणूक आयोगाविषयी लोकांच्या मनात जे शंका होती, जो राग होता, तो राहुल गांधींनी निवडणूक आयोगाचं पितळ उघडं पाडल्यामुळे त्या रागाला आता एक राग व्यक्त करायला संधी मिळाली आणि लोक तो राग व्यक्त करतायत निवडणूक आयोगावरचा. त्याचाच परिणाम म्हणून राहुल गांधींच्या सभांना बिहारमध्ये प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. तर राहुल गांधी हे ताईत भारताच्या लोकांच्या गळ्यातले ताईत व्हायला निघालेले आहेत. आणि तुम्ही बघा की राहुल गांधी निवडणूक आयोगावर काय बोलले तर लगेच देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्रातले देवेंद्र फडणवीस हे पुढे येतात, कारण निवडणूक आयोगाने आणि भाजपने मिळून जो काही घोळ घातलेला आहे त्याचे लाभार्थी हे देवेंद्र फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीस त्याच्यामुळे निवडणूक आयोगाचं काय कांड बाहेर येताना दिसलं की लगेच निवडणूक आयोगाचे प्रवक्ते असल्यासारखे ते बोलायला पुढे येतात. परंतु ज्यावेळी देवेंद्र फडणवीस सर्वासर्व करायला पुढे आले त्यावेळी लोकांनी त्यांची भरपूर धुलाई केली, लोकांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केली, अगदी महाराष्ट्रातच नाही तर राष्ट्रीय पातळीवर सुद्धा त्यांच्यावर टीका झाली. आता <clears throat> भाजपला सर्वात मोठी भीती काय आहे की एकतर निवडणूक आयोग बदनाम होतोय, निवडणूक आयोगाविषयी लोकांच्या मनात शंका निर्माण झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे लोकांचं मत असं बनत चाललंय की भाजप हे सत्तेत चुकीच्या पद्धतीने आलेलं आहे. म्हणजे ही एकतर भीती आहेच. दुसरी भीती जी सर्वात मोठी भीती आहे, जी गेल्या दोन वर्षापासून भाजपला वाटू लागलेली आहे, केव्हापासून की राहुल गांधींनी जी भारत यात्रा काढली, भारत यात्रेला लोकांनी जो प्रचंड मोठा प्रतिसाद दिला होता त्याच वेळी भाजपने धसका घेतला होता. त्या भारत यात्रेनंतर आता हे राहुल गांधींनी ही जी चळवळ उभी केलेली आहे त्याचा धसका भाजपने घेतलेला आहे. राहुल गांधी हे दररोज एक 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 दिवसाने अधिक लोकप्रिय नेते बनत चाललेले आहेत. त्यांना यापूर्वी पप्पू म्हणून बदनाम केलं होतं, त्यासाठी I T C L नेमल्या होत्या, अनेक तज्ज्ञ नेमले होते की राहुल गांधींना बदनाम कसं करायचं यासाठी अनेक टीम तयार केल्या होत्या आणि त्यांना पप्पू म्हणून हिनवलं गेलं होतं. परंतु आता ते पप्पू राहिलेले नाहीत, तर ह्यांच्या मानगुटीवर बसून एक महात्मा गांधीजींसारखा, म्हणजे जसं महात्मा गांधींनी ब्रिटिशांना नाकीनऊ आणलं होतं तसं महात्मा गांधींसारखा एक नेता तयार होऊ लागलेला आहे. तो जे काही आंदोलनं करतोय, जे काही रणनीती आखतोय, त्याच्यावर त्या रणनीतीला कसं तोंड द्यायचं हे भाजपला कळेनासं झालंय. राहुल गांधींची प्रतिमा दिवसेंदिवस उजाळत चाललेली आहे आणि त्याच्यामुळे भाजपसमोर मोठं संकट उभं राहिलेलं आहे. नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या लोकांना यांच्यासारख्या नेत्यांवर लोकांचा विश्वास राहिलेला नाही. हे फसवे लोक आहेत, थापाडी लोक आहेत, सत्तेचा दुरुपयोग करणारे लोक आहेत. ह्या सरकारांनी अंबानी, अदानी अशा मोठ्या धनदांडग्यांना हाताशी धरून भ्रष्टाचाराचे नवीनच प्रकार सुरू केलेले आहेत. लोकांच्या जमिनी बळकवल्या जातात. म्हणजे जसं अदानीला मुंबईत जमीन दिलेली आहे, बाहेर सुद्धा जमीन दिलेली आहेत, अशा हे सगळे असे भ्रष्टाचार भाजपचे येत आहेत आणि सामान्य लोकांना आवाज नाही राहिलेला. संविधान मोडीत काढायला निघालेले आहेत हे भाजप सरकार, लोकशाही मोडीत काढायला निघालेले आहे, हुकुमशाही येऊ लागलेली आहे, हिटलरशाही येऊ लागलेली आहे. आणि अशा परिस्थितीत राहुल गांधी हे महात्मा गांधीजींच्या आदर्शावर काम करतायत, ते लढतायत आणि लोकांनाही राहुल गांधींमध्ये महात्मा गांधी दिसू लागलेले आहेत. त्या त्याच्यामुळे भाजप समोर मोठी डोकेदुखी निर्माण झालेली आहे आणि ह्या राहुल गांधींच्या राहुल गांधींच्या या झंझावातापुढे आपण कसे टिकणार याची चिंता या भाजपच्या बुद्धिवंतांना, भाजपच्या नेत्यांना, भाजपच्या चाणक्यांना सतावू लागलेले आहे. आणि पुढचा काळ हा आपल्यासाठी फार घातक असणार आहे. आपण आपण कितीही मजबूत दिसत असलो बाहेरून तरी राहुल गांधीच्या या आंदोलनामुळे आपण संपुष्टात येऊ, आपण पुढच्या वेळी निवडून सुद्धा येईल की नाही असे त्यांना शंका वाटू लागलेली आहे. कारण निवड आता ते निवडून येत आहेत ते केवळ निवडणूक आयोगाच्या मदतीने निवडून येत आहेत, परंतु ही जी लोकभावना आणि लोक चळवळ निवडणूक आयोगाच्याच विरोधात राहुल गांधींनी सुरू केलेली असल्यामुळे पुढच्या निवडणुका ज्या होतील लोकसभा किंवा विधानसभा, त्यावेळी या निवडणूक आयोगाची कारस्थानं, निवडणूक आयोगाच्या ज्या काही ह्या चुकीच्या पद्धतीने निवडून आणण्याची जी कार्यपद्धती आहे ती जर ठप्प झाली तर भाजप पुन्हा सत्तेत येणार नाही याची भाजपलाही चिंता सतावू लागलेली आहे. लोकांमध्ये उद्रेक होऊ लागलेला आहे आणि म्हणून ह्या चळवळीपेक्षा राहुल गांधी लोकांमध्ये लोकप्रिय होत चाललेले आहेत आणि त्याचा लोकांमध्ये उद्रेक होऊन भाजपला पदच्युत केलं जाईल याची भीती आता भाजपला वाटू लागलेली आहे. फक्त माझं हे बाकीचे जे काँग्रेसचे जे कार्यकर्ते असतील, अन्य पदाधिकारी असतील, म्हणजे राहुल गांधी लढतायत, पण हे जे बाकी राज्य पातळीवरचे जे लोक आहेत त्यांनीही ही चळवळ तळागाळात नेली पाहिजे. राहुल गांधींची चळवळ तळागाळात नेली पाहिजे, ती जोरात पुढे चालवली पाहिजे, लोकांमध्ये गेलं पाहिजे, लोकांच्या मन मनामध्ये जो उद्रेक आहे त्याला त्यांनी साथ घातली पाहिजे, त्याला त्यांनी चळवळीची जोड दिली पाहिजे. आणि असं जर झालं तर मग महात्मा गांधीजींची जी चळवळ होती तीच राहुल गांधींच्या रूपाने पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळेल. आणि जसं ब्रिटिशांना पळवून लावलं त्या चळवळींनी, तसंच ह्या भाजपला सुद्धा सत्तेतून पळवून लावण्याचं काम पुढच्या काळात होऊ शकतं अशी मला आशा वाटू लागलेली आहे. आणि असं जर झालं तर ते फारच चांगलं होईल, त्यातून देशाचं फारच भलं होईल असं शंभर टक्के तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच ते नक्कीच तसं वाटतंय आणि असं व्हावं ही मी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.